सोलापूर शहरातील नागरिकांसाठी दिनांक 15 ते 20 फेब्रुवारी दरम्यान पॅरामोटरिंग शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोलापूर शहरातील नागरिकांसाठी दिनांक 15 ते 20 फेब्रुवारी या कालावधीत सकाळी 6:30 ते सकाळी 9:30 आणि दुपारी 3:30 ते सायंकाळी 6:30 या वेळेत पॅरामोटरिंग शिबिराचं आयोजन दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव येथील आसाराम बापू मैदानावर आयोजित करण्यात आल्याची माहिती पृथ्वी चाकोते यांनी पत्रकार परिषदेत दिली. हे शिबिर सोलापुरातील पर्यटकांसाठी आयोजित करण्यात आलं आहे. सोलापुरातून बाहेर जाणाऱ्या सोलापूरकरांसाठी आता पुणे, मुंबई, महाबळेश्वर इथं न जाता आता सोलापुरातच सोलापूरकरांना पर्यटन करता येणार आहे. या शिबिरामध्ये भाग घेण्यासाठी 999 रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे. तरी या शिबिराचा इच्छुकांनी लाभ घ्यावा असं आवाहन पृथ्वी चाकोते यांनी केलं आहे.
तर पॅरामोटरिंग हे एक्सपिरियन्स महाराष्ट्रात चार ठिकाणी भेटतं. ओव्हरऑल त्यामध्ये पुणे, मुंबई, महाबळेश्वर आणि गणपतीपुळे या सगळ्या लोकेशनमध्ये हे एक्सपिरियन्स 4 ते 4,500च्या वरच्या वरच्या रेटवरती भेटतं आणि लोक इथनं तिथं जाऊन ते एक्सपिरियन्स करायला जातात. तेच एक्सपिरियन्स सोलापूरमध्ये 999च्या रेटवरनं आपण सोलापुरात सर्व्हिसेस देत आहोत. एक छोटंसं कॅम्प आहे, 100 ते 300 लोकांनाच हे एक्सपिरियन्स लाभ घ्यायला येणार. 999 हे प्राईस स्टार्टिंग आहे. स्लॉट्स आहेत आपल्या एव्हरी डेचे. प्राइजेस 999पासनं 2500 किंवा 3500 एक सिटी टूर असणार. हे जे लोकेशन आहे ते आपले सर जे आहेत, जाधव सर जे आहेत, त्यांच्या लोकेशनवरतीच आसाराम बापू ग्राउंड, मुळेगाव इथं आपण स्टार्ट करत आहोत. आज आपण सेफ्टी चेक केलेलं आहे ऑलरेडी एअरक्राफ्टचं आणि सगळ्या मशीनचं.
या पत्रकार परिषदेला योगी चाकोते, अतुल सक्सेना, नंदू प्रसाद, सरपंच शिवराज जाधव आदी उपस्थित होते.